एवढा मार्ग देतो.
दरवाजा खुला.
मोहबारी येथे डोंगऱ्यादेव उत्सव गड घेऊन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. बघा सविस्तर आदिवासींची परंपरा. डोंगराच्या उंच व अवघड ठिकाणी माऊल्या गड घेण्यासाठी कशा पद्धतीने जातात. कळवण तालुक्यातील मोहबारी येथे डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या आनंदात पार पडला. आदिवासी समाजाची स्वतंत्र जीवनशैली दर्शवणारा सण भाया आदिवासी भागात डोंगऱ्यादेव भाया या उत्सवाची सुरुवात झाली होती. हा उत्सव म्हणजे आदिवासी बांधवांची एक प्रकारची तपश्चर्या असते. नाशिक जिल्ह्यातील कळवण, पेठ, सुरगाणा आदी ठिकाणी नुकताच हा उत्सव संपन्न झालाय. डोंगऱ्यादेव या सणाचे वैशिष्ट्य व रचना मोलाची भूमिका उत्सवात पार पाडत असतात. डोंगरादेव हा सण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहात ऐक्याची भावना व चैतन्य मनामनात निर्माण करून जातो. कार्यक्रमाला गावकरी एकत्र येऊन सांगता होते.